नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साधारण आहेत ना आता नऊ वाजलेत. न्याहारी सकाळची झाली. गावाकडे असल्यावर कसं आहे, सकाळची न्याहारी लवकर होते. आज भोपळी मिरची होती, संगमेश्वरवरून आपण आणली होती, आणि तांदळाची भाकरी, अशी न्याहारी झाले. आणि पाठचा परिसर बघताय, पूर्ण मोकळा मोकळा वाटतोय. आपला घराच्या पाठचा परिसर आहे. इथे ॲक्च्युली हा काजू होता, तर तो गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर काजू पडला होता, तर तो बऱ्यापैकी तोडून झाला आहे. आणि आता इकडे बघा मोकळं वाटतं. एखादं झाडं पण या कोपऱ्यामध्ये लावू सगळं झाल्यावर, कारण हा बांध पहिला घालावा लागणार आहे. तर इकडे ही लाकडं जी तुटली नाहीत कुऱ्हाडीने, ते इकडे ठेवलेत, ते बघू नंतर तुटतील काय. अच्छा, कारण काजू खूप चिवट असतो, जेव्हा झालं काय तो पडल्यानंतर मेला, तर मेल्यानंतर त्याचं चिवट चिवट होत जातं. तरी पण गावातील आलेले आहे कोण, बाळूबाबा होते काय, बाळूबाबा, भिकेबाबा आणि पाटील होते.
वाटी.
ओके, तर ही काट्या आहे ॲक्च्युली छोट्या मोठ्या, या आता नाही कामाला येणार जास्त, सुकल्या ना की मस्त होतात नाही, हे तोला चांगले होतात एकदम.
हम्म तुला करा.
या बघा. आणि इकडे ही लाकडं फोडलेली आहेत ती, ही बघा, ही लाकडं अशी फोडून आता ही कशी बऱ्यापैकी लाकडं आहेत, तर हिरके बोलतात त्याला, हिरके हे पेटायला चांगले. तर ही लाकडं पण आता चांगली झालेत काजूची. तर ह्या वर्षीचं काम आपलं लाकडाचं निम्मा निम्मा झालं आहे, थोडीफार लाकडं आणावी लागतील. पुढील एक दोन महिन्यामध्ये आपल्याला गॅस पण घ्यायचं, तर काय लाकडं एवढी लागणार नाहीत, पण बॅकअप असलेला बरा, कारण चुलीवरचं जेवण जरा जास्त मजा येते. एमर्जन्सीमध्ये गॅस असेल, बाकी वेळेस चुलीवरच जेवण असेल. तर गावाकडे आलं मंडळी, तर वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं असेल तर आपण रताळीचे वंडे केलेले दोन. तर ॲक्च्युली झालं आहे काय, ती जी माती आहे ती त्या बांधाची माती, तर बांध आपण वरच्या बाजूला जी काढलं ना सगळं, ती माती आहे चिकट, पण त्याच्यामध्ये काय रताळी वगैरे लागलेत ती बघूया. कारण होतं कसं, रताळीचा आपला एक फिक्स वंडा होता, तर आपण जिकडे कपाट ठेवलं आहे तिकडे वंडा असायचा दरवर्षी, तर तो यावर्षी नाही आहे. तर वरच्या बाजूला आपण जो काही वंडा केला होता, काकड्या वगैरे होत्या तिकडे, तर तर त्याच्यामध्ये जे काय आता रताळी वगैरे हिगलेत काय बघूया. तर इकडे वरच्या बाजूस कसं झालं आहे बघा, गवत गवत भरपूर गवत होतं, काकड्या वगैरे आता सगळ्या मेल्या. तर हे सगळं हळूहळू हळूहळू साफ करायला लागेल. तर इकडे बाजूला इकडे मिरचीची रोपं आहेत, हे आहे फुलं आली बा, हां
कुठं आली तिला नेऊन तिकडे लावायला खाली.
एवढ्याशा मिरचीला फुलं आली.
हम्म.
हे बघा इकडं मिरचीची रोपं आहेत. या बाजूला सगळ्या काकड्या होत्या, ज्या की व्हिडिओ तुम्ही बऱ्याचशा बघितल्यात. आणि इकडे हा रताळीचा वंडा मोठा आहे यावर्षी, पण किती लागले काय माहिती नाही, कारण माती आहे भरपूर चिकट चिकट.
ते गावतील तेव्हा मोठा आहे खाली.
तर हे बघा इथपर्यंत आहे. इकडे एक बोरकॅन पण आहे, ते पण बघू नंतर काय झालं आहे का. ॲक्च्युली बोरकॅनाची जागा इकडे खाली होती काजूच्या इकडे, तर ते काय जागा त्याची ह्यावर्षी सगळं गडबड झालं आहे. तर मग ती जागा तर गेले, ती बनवावी लागेल परत. आणि इकडे काट्या इकडे पण आहेत ना की बऱ्याचशा,
का त्या तर किसोन ठेवलेत त्या.
ह्या सगळ्या काट्या जमा करून मग ना जेव्हा चूल पेटवतो ना स्टार्टिंगला तेव्हा ह्या काट्या भरपूर कामाला येतात. आणि इकडून आता पूर्ण आपलं घर मोकळं दिसतंय. हे बघा इथे काजूचं झाड मस्त होतं, बरं वाटायचं, सावली वगैरे असायची. तर काय शेवटी आपल्या हातात काय नसतं ना, तसा प्रकार झाला तो. असो. हाय हाय
काय तर मला वाटलं होतं किती बुंदा तुटून आला ना.
एक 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 रताळे तर मिळत आहेत. हे बघा छोटी आहेत पण जाऊ दे, रताळे मिळत आहेत ते महत्त्वाचं. तर आता सर्व रताळे आहेत ना खणून घेतो, मग दाखवतो शेवटला काय मिळालं. हे बघा हे पांढरं रताळं, पांढरं आईला म्हटलं आता वरचे वरचे येल आहेत ते जरा काढून टाक, खाण्याला बरं पडतं. इकडे ॲक्च्युली काही जास्त रताळी नव्हती, थोडीफार लावलेली, त्याची भेटलेत नाही अशी नाही, दहा बारा भेटलेत छोटी छोटी, खाण्यापुरती झाली, बस झाली.
चौका चौकास कर ना होतं ना.
पुढं पण आहे काय, पुढं मोठं आहे,
म्हणजे सापटा कोणतं
इकडे वरच्यावर आहे ती बघा. आ, हे मोठं आहे पांढरं. बघा जमीन भुसभुशीत असतील ना तर मग अशी रताळी मिळतात. इथं थोडा पाळापासून लाईन टाकलेला खाली बनवताना. हवं एक
टाकले असे.
रताळी हे हे तर खायला चांगलं पडतं. रताळी खणताना थोडीशी आरामात खणायला लागतात, हे बघा, नाहीतर ते तुटून जातात.
बघा
होय ना रे,
दिसत नाही तरी दिसतंय.
ते माती माती ना नाही पटकन. बटाटे हे बघा बटाटे छोटी छोटी रताळी आहेत. याची जमीन चांगली नाही ना, जमीन चांगली असली की बऱ्यापैकी असतात. इथं एक खणलं. रताळी बऱ्यापैकी मिळालेत. चाळण वगैरे काहीतरी घेऊन येतो आणि मग घेऊन जाऊया. बऱ्यापैकी मिळाली. बाजूचा सगळा परिसर आता मोकळा झाला आहे, मस्त वाटतंय. पूर्ण भात शेती झाले. आपला शॉर्टकट रस्ता पण आता सुरू झाला. आता काय या बाजूने खूप क्वचित येणं होईल, घराच्या पाठीमागूनच आहे ना, इथे गेलं की वरती रस्ता आहे. तर चला आता घमेलच आणलं आहे, घमेलात भरूया. घमेला भरलं पाहिजे आई पूर्ण. <laughs>
असली गावली असती तर भरलं असतं.
हां, एक मोठं भेटलं फक्त. हे बघा, हे एक मोठं आहे बऱ्यापैकी.
ही दोन आहेत वैशी.
हे बघा, अशी रताळी मिळाली पाहिजेत. ठीक आहे, दरवर्षी काहीतरी मेहनत घेतो, काहीतरी मिळतं. एकच वर्ष गेलं होतं नाही, पोरांना घेऊन आलो होतो बघ, काय नव्हतं भेटलं.
हम्म. हम्म. तेच काय नाही गावलं.
हां, एकच वर्षाचं मला आठवतं आहे, बाकी काय ना काहीतरी काय ना काहीतरी तरी मिळतं. तर चला, रताळी खणून झालं ते बघा. तर इकडे एक ना भोरक्यान आहे, भोरक्यान आणि टकं.
ना मग टक्क
व्हिडिओ माझी बघितली असेल तर आपण लावलं होतं बरंच काय काय, टक्के होते, भोरक्यान होतं
भुरीत असतं आणि मोठा झाला असता बाबू.
आहे ना.
हा एवढा पुरलास ना तर आता मोठा होतो.
त्याचा मोठा होतो.
एवढं एवढंच होतं ना पुरलेलं तेव्हा.
होय, तर ह्या टक्का टक्का ठेवूया, टक्का बाजूला ठेवूया इकडे. हा बघा, हा टक्का धुतल्यानंतर तुम्हाला दाखवतो तो नेमका टक्का.
भाजी भाजी त्याची होते.
भाजी बनवते असंच पण खातात ना शिजून.
हां,
रिगलेत बऱ्यापैकी. नाही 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 म्हणता म्हणता हे चिवा लावला होता बांबूचा.
शिवा कुठं जातो?
हे भोरक्यान, हे बघा, हे माती चांगली असती तर मोठं मोठं झालं असतं. काय ठीक आहे, जगलंय ना, हे बियाणं आहे पुढच्या वर्षीला. हे तोडलंच आहे.
जाऊ दे.
अरे गँग पार्टी चालली कुठं?
अरे तुझ्याकडे आलेलं तुला चिबूड घेऊन.
चिबूड घेऊन आलास?
अंडरग्राऊंड आहे तो.
हाय कुठं चिबूड?
हा अरे चिबूड हा काय चिबूड आहे.
चिबूड कुठं आहे?
अच्छा काय, अरे भारी.
अरे अरे
थांब, हा ते काढून घे.
अरे होता पोरं होती, मग त्यांना दिला आणि तुला हाक मारा, तू वर नाही आलास, मग तू आणलेला.
हां काय ना, थांब खातो, मातेच्या हातात ठेव. बोरक्याने एवढंसं खणतो मग खातो.
काढला
हे बघ, हम्म, तुमचा पायगुण मगापासून खणत होतो, जमिनीत गेलो होतो, अर्ध कुठे गेलं ते. हे बघा, जॉईंट कर, जॉईंट कर असं त्या इथं.
इकडं
हां, एवढं मोठं आहे. हे बघा, घोरक्यान किंवा आमच्याकडे याला भोरक्यान म्हणतात. अपभ्रंश झाला आणि घोरक्यान भोरक्यान असं काहीतरी शब्द आहे तो. चला, झालं सगळं खणून. पोरं पण आलेत.
धर हे.
दे. हां, मेहनतीचं फळ आपल्याला सगळीकडे मिळतं. नेहमी सांगत असतो मेहनत करायची. तर हे गोरक्यान आहेत, टक्के आहेत आणि रताळी आहेत. चला, पोरं आलेत तर वेळेवर आली. रताळी खणत होतो, चिबूड घेऊन आलेत. चिबूड पण खाऊया आणि रताळी पण खातील. अरे हे घे,
इथे पण येऊ दे. रताळ.
हे पिशवी काढ.
मन धावत या तुझ्याच माग.
अरे पडला.
अरे तुझा पण वसाड्या, तुझा पण झाला निकाल तो त्याच्या मध्ये कशाला
देवा देवाणघेवाण केली हा मी.
अरे
घेतो?
हां हां, अरे पडला होय. माझं देवाणघेवाण कशी काय पडली?
एक हातानं दे, एक हातानं घे.
कुठून भेटला रे तुम्हाला आता?
काय?
हा
अरे बाबा,
अरे बाबा मला बोलले होते घरी घेऊन जा.
हम्म.
म्हटलं साईला बोललो घरी जाऊन खाऊया.
हम्म.
मग माझ्या दुकानात खाल्लेला.
हम्म.
दही बी टाकून खायचं होता मग.
हे रताई बिताई सगळं खणून टाकलं आज. टक्क
किती भेटली?
अशी बारीक भेटले रे, रिगली नाहीत चांगली. एक मोठं भेटलं जरासं, शिजवायला ठेवलं. भाजी अशी तर अजून घ्या रे, खाली आहेत. चला, सकाळी रताळी वगैरे चांगली खणली, थोडीफार रताळी मिळाली. पोरं पण आली होती, तर थोडा वेळ गप्पा गोष्टी झाल्या. मग बराच वेळ बसलेली. मग ते लोकं गेल्यावरती परत एडिटिंगला वगैरे बसलो होतो. तर दुपार झाले, जेवायला बसूया जरा. सकाळी थोडीशी रताळी खाल्लेली आणि अजून ही बघा एवढी रताळी आहेत, त्यामुळे ठीक भेटली ना, ठीक भेटली, खाण्यापुरती तरी भेटली. हे बघा. हां हां, एक एक दीड किलो होतील. आज आलेला रताळीवाला ऐंशी रुपये किलो. पाणी बघ कसं झालंय, लाल लाल एकदम. हां, ऐंशी रुपये किलो.
किलो किती झोपणार आहे?
किलो ती मोठी रताळी किती, तीन चार बसत असतील. आणि हे इकडे भोरक्यान, हे बघा, त्या आईने ठेवलंय उंबलसं, कारण याचं चिखल पटकन जात नाही. तर हे जरा लाल पाण्यातून काढलं की नंतर चांगल्या पाण्यात धुवायला होईल. हे बघा, मातीतच असतं ना पूर्ण, ते पटकन नाही जात. थोडा वेळ असं उंबलसं ठेवलं की जाईल चांगलं एकदम. अजून मोठं झालं असतं साई म्हणते. त्याची ती जागा नाही ना त्याची, त्यामुळे त्याला काढलेला. पुढच्या वर्षी दुसऱ्या ठिकाणी लावू. हे वरचे वरचे आहेत ना, हे ठेवायचे, हे ठेवायचं ना, आता भुरीत टाकून देऊशील ना.
हे ठेवायचं. हम्म. हां हो ठेवायचं.
हे बघा, हे दोन आहेत ना, हे हे टका आहे.
हे हे पण ठेवायचं. नाही बरके नाही.
हां, वरक्यानच आहे.
हम्म.
ह्याचं भेटलं नाही आपल्याला, खालचा भाग होता असेल मोठा.
हम्म. तिथं नाही काय तू खणीत होतास?
हां हां, आपण ही बोरक्यान आहे ते बघा, ते वरचे वरचे असतात ना,
बरके नाही ठेव. हे टक्का आहे तर हे हे बारीक आहेत ना, तर काढून घ्यायचं.
ते काढायचे.
हे बारीक हे सगळंच ठेवायला लावायचं.
काढ काढ काढ, ज्याचे निघतात ते काढ. आपण टाकाय.
हम्म.
अच्छा बघ, निघतात तेवढे काढून घे, मग बाकीचे हे जुनावाला ना, हे बघा, हे एवढं लावल्यावर एवढे आले.
हे बघ अजून आलं.
तर हे आहे ना,
हे ठेवायचं, हे ठेवायचं.
नाही काय ते कांदे त्याचे.
आणि हा मोठा आहे ना, हा बियाला ठेवायचा, हा खायचा भाजी करून.
काय
हा काय
टके काय यावर्षी नाही वाटतं. हा एक फक्त होईल नाही खायला.
हा होईल एक. हो नाही हो याची ती काटीकंगणा.
काटी कंगणा आहेत का ही?
होय, ती ह याक होतं ना, तर त्याला या तीनच तीन रीग आली, पण ती भुरभुरी झालं.
अच्छा अच्छा. एकाचे तीन लागा. पानं लगभग सेम असतं सगळ्याची ना. ही बघा, ही काटी कंगना,
नाही, ही वेगळी आहेत. हे बघ, ती वेगळी आहेत पानं.
हे हे टका,
टक्क्याचं
पाणी वेगवेगळे आहेत. टका आणि मला वाटतं भोरक्यान थोडी सेम असतात.
तसली हा एकातलीच आहेत ती पानं, एकातलीच आहेत.
हां, धुवायला टाकूया. म्हणजे हे यावर्षी फक्त आपल्याकडं भोरक्यान आहे ना ते कमी आहे. हाय ठीक आहे, कमी म्हणण्यापेक्षा एक दोनदा भाजी होईल नाही, मस्त भाजी होईल. ही ॲक्च्युली गावाकडची कंदमुळं अजूनपर्यंत आम्ही याला जपून ठेवलेली आहेत. गावामध्ये रताळी वगैरे पण घेऊन येतात, ऐंशी रुपये शंभर रुपये अशी किलो असतात. तर हेच जर थोडंफार मेहनत करून जर असं गावात घराजवळ लावली, त्या दिवशी एक मी व्हिडिओ केली होती की त्याच्यामध्ये बोललो की काकडीचं स्वतः वेल लावायचं आणि त्याच्यावरून काकडी वगैरे जेव्हा लागते ती खायला मजा येते. त्यावर कमेंट दोन तीन अशा आल्या होत्या, आम्ही मुंबईला राहतो, मुंबईला कुठे काकडी लावणार, काहीही बोलतो. तर मुळात मुद्दा समजून घ्या, मी आता सध्या आहे गावाला आणि गावाला असं आसपास थोडीफार जी जागा असते ना त्याच्यामध्ये तुम्ही थोडंफार काय लावलं तर त्याचं फळ चांगलं मिळेल असं बोलायचा उद्देश असतो. अर्थाचा अनर्थ करायला लोकांना पटकन येतो. असो, काय झालं आहे, बरेच जणं वाकड्यात शिरायला बघतात, पण म्हणजे आपलं काम आहे. मी बऱ्याच वेळा गावाला येतो, गावच्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतो. जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा तेव्हा मी बाहेरचे व्हिडिओ पण करतो. तर काही जणांना ते नाही पटत आहे, गावालाच जाऊन का हा सारखा सारखा गावाला जातो. तर या ट्रिपमध्ये तुम्हाला त्याचं सगळ्यांची उत्तरं मिळणार आहेत. यावेळेस गावाला मी नेमका एवढ्या सुट्ट्या मला कशा मिळतात किंवा मी काम कसं करतो, काय करतो, बऱ्याच जणांचा तो प्रश्न आहे की बऱ्याच कमेंट्स त्या पण येतात, तर ह्या काही कामधंदा करत नाही. मुळात मला लोकांना हे कळत नाही आहे की यूट्यूबसुद्धा एक काम आहे. फक्त काय दहा ते सहा जॉबला गेलं म्हणजे काम झालं नाही असो, पण आपण यूट्यूबच्या पलीकडे बरंच काही करतो. ते मी एक दोन वेळा एक्स एक्सप्लेन करायचा प्रयत्न केला आहे, पण या ट्रिपमध्ये आपण त्याची डिटेल्स नक्की देणार आहे. गेल्या दिवाळीमध्ये मी सांगितलं होतं की काहीतरी गुड न्यूज आपण देणार आहे, पण ती काही मी अजूनपर्यंत दिली नव्हती. तर देऊ, कामाबद्दल काहीतरी खास आहे ते पण सांगणारच आहे. असं म्हणजे प्रत्येकाची जी विचार करण्याची पद्धत आहे त्यानुसार प्रत्येकजण बोलत असतो. सध्या आपण रताळं खाऊया. ही रताळी उद्या परवा अजून चांगले लागतील. ॲक्च्युली कच्ची रताळी जास्त खाऊ नयेत. सकाळी एक खाल्लेलं पोरांसोबत, सकाळी पांढरं रताळं होतं, आता हे लालवालं आहे, तर ते पण खाऊया, मस्त लागतं. उद्या अजून चांगलं लागेल. ॲक्च्युली याचा चीक मरेल ना ते चव अजून वाढते. आता थोडंसं हे पाण्या पाण्यासारखं लागतंय, उद्या अजून चांगलं लागेल. तर रताळे तयार झालेत आणि पाऊस पडतोय, त्यामुळे ते पाण्यासारखं पण थोडं लागतंय. असो, चला आता हे दोन वगैरे मस्त चकाचक झालेले आहेत. आता हो खाऊ, शिजवून चांगले लागतात, शिजवूनच खावीत, कच्ची कमी खावा, बऱ्याच वेळा सल्ला देत असतो मी. तर चला आता रताळं खातो, थोड्या वेळात जेवूया. गावाकडे मिरचीचे पण असे एक दोन रोपे जरी लावलेत ना, ते पाहिजे तेवढी मिरची खायला मिळते. पाणी तेवढं हवं त्याला. या रताळीत काय असेल का ना?
बघायला हवं, बघायला हवं.
इकडे पण दोन चार वेल आहेत. हा ॲक्च्युली मेन रताळीचा अड्डा, पण यावेळी सामान वगैरे होतं तर इथे काही जास्त रताळी करता आली नाही. नाही या बाजूला इकडे आता पपई, पपई भरपूर दिवस लागतात की मोठे व्हायला, नाही मला अजून महिनाभर झालं वाटतं.
काय मग लगेच नाही होत मोठं ते.
आणि कमी लागत आहेत
पहिलाच आहे ना नवीन.
म्हणून काय असे घडाघडान लागतात ना. हा एक इथं आहे, एक इथे आहे.
अरे घरात अजून नवीन आहे ना, आता फुल येतात तसं अशी कोतासारी फुलं आली ना, तिथं कोतासारी लागतात.
हां होय काय, पहिल्यांदाच लागणार आहे हा यावर्षी. त्यामुळं पहिला कधी पपई तयार होते बघायला लागेल. आणि इकडे शेवगा तर काय जोरात आहे, शेवगा त्या पपईला पण जगून देत नाही. वर्चस्व गाजवतो शेवगा यावर्षी. मीच आहे, मीच आहे. शेवग्याचं झाड पण मोठं झालं आहे आता बरंच. यावर्षी शेंगा काढायला जमायच्या नाही, नाही वरवर जातील. हां आईने एक खुटरू असा आणला आहे, म्हणजे शेवग्याच्या शेंगा काढायला लागतील आता. जानेवारी फेब्रुवारीपासून लागायला सुरुवात होतील. फुलं येतील नाही आता, दि डिसेंबरमध्ये वगैरे फुलं येतील. चला जेवायला या. जेवणामध्ये गवारची भाजी, लोणचं, तांदळाची भाकरी, भात आणि डाळ असं जेवण आहे. चला छान जेवण झालं आहे आणि आता आलो आहे टेरेसवर. पाऊस आज जरा जरा कमी होता, पण आता तो येईल असं वाटतंय, कारण थोडं थोडं थेंबके पडून गेलेले आहेत. हे बघा समोर वातावरण कसं झालं आहे बघा. हा घराच्या पाठचा परिसर आपला. तर तिकडे वरच्या बाजू जी मळी आहे ना, तिकडे आपण सकाळी रताळी खणली. ॲक्च्युली कसं आहे, तिकडे अजून बरीचशी माती आहे. तिकडे ॲक्च्युली भात शेती होते, पण इकडची जी आपण खणलेली माती होती ना, ती तिकडेच टाकलेली आहे. तर ती जेव्हा ह्या बांधाचं काम होईल किंवा खालच्या साईडच्या बांधाचं काम होईल तेव्हा ती माती आपण काढणार आहे. मग त्याच्यानंतर परत तिकडे भात शेती होईल. आणि इथून अशी एक वाट आहे ॲक्च्युली, ही बघा, ही दिसते का, तशी वाट आहे. ती वाट म्हणजे अशी वाडीतले जे ह्या शेतीमध्ये कोणी जातं किंवा शॉर्टकट पण आहे, या वाडीतून त्या वाडीत जाताना, म्हणजे घरात खाली उतरायला लागत नाही, वरूनच असा तो मग जाऊ शकतो उन्हाळ्यातून तरी. आणि पावसाळ्यातून या शेतीमध्ये कोणी येत असेल तर तेव्हा जाण्यासाठी वाट आहे. आणि या वरच्या बाजूने आपल्या बऱ्याचशा काकड्या असतात दरवर्षी. जर जुन्या व्हिडिओ कोणी जुने सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती आहे, इकडे बऱ्याचशा काकड्या असतात. तर ती वाट पण आहे. तर हा बांध एकदा झाला तर बांध घालताना आपण ती वाट ठेवली होती ऑलरेडी, बांधाने साथ नाही दिली, तर ठीक आहे, ते चालायचं. का प्रत्येक गोष्ट काय आपण <laughs> मॅनेज नाही करू शकत, निसर्गावरती पण सगळं डिपेंड असतं. आणि कामकाजावरती पण सगळं डिपेंड असतं, थोडंफार उन्नीस बीस गोष्टी होतात. तर वरती पण नाचणी होती यावर्षी, तर नाचणी पण सगळी आता कापून झाली, म्हणजे वेचतात वरचे जे नाचणीचे आलेले असतात ना दाणे, तेवढंच वेचतात आणि त्याच्यानंतर मग ते घरी आणून झोडलं जातं. तर अशी ही गावाकडची शेती पावसावर अवलंबून असते आणि भात कापणी आणि सगळं ही नाचणी वेचायचं वगैरे ते पण पावसावर अवलंबून झालं आहे सध्या. कारण जेव्हा भात कापणी करायची असते तेव्हा भरमसाठ पाऊस येतो, तेव्हा पण पाऊस थांबत नाही आणि मग सगळी वाट लागते. असं मंडळी, गावाला येत जा, गाव पण जपत जा. आता हे एवढंच सांगण्यापाठीमागं उद्दिष्ट मंडळी, गावात राहणारा जो माणूस आहे ना त्याला माहिती आहे, माझ्यासारखा माणूस तर जास्तच आहे. मुंबईला आपण जस्ट पोटापाण्यासाठी जात असतो, गावाला पण तेवढंच जपणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा फिरायला इकडे तिकडे जातो, तसं गावाला पण यायचं बरं वाटतं. आणि असं काय काय लावलं ना गावाला, गावाला आवर्जून सांगते, नाहीतर म्हणायचे परत आम्ही मुंबईला रताळी कुठे लावणार. मी असं म्हणत नाही मुंबईला लावा, गाव ज्यांचं असेल, गावच्या ठिकाणी जागा असेल त्यांनी परसावनामध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी करू शकते. महिना दोन महिन्यातून फेरी मारावी लागते. ही रताळी काय तुम्हाला पाणी नाही घालायचं काय नाही, एकदा का आगोटी लावली की मग पाच सहा महिन्यात ती रताळी तयार होतात. वंडा चांगला करायला लागतो. ह्यावेळेस जस्ट आपण पाळापाचोला माती वगैरे टाकलेली, कारण जी रताळीची जागा आहे ती सध्या बिझी आहे, सगळं सामान आहे तिकडे, त्यामुळं असं मंडळी रताळी छान मिळाली, काटी कांगणं थोडीशी मिळाली, त्याच्यानंतर टके मिळाले, भोरक्यान मिळाले. ही कंदमुळं आहेत, ही कंदमुळं खूप चांगली लागतात. जे भोरक्यान असतं ना ते तुम्ही मीठ घालून शिजवून पण खाऊ शकता, अदरवाईज ते शिजवून त्याची भाजी जरी केलीत ना तरी मस्त लागते. आणि ॲक्च्युली ही कंदमुळं म्हणजे औषधी, आरोग्याला खूप चांगली असतात. तर बाहेर मार्केटमध्ये जर गेलात ना तर कंदमुळं तुम्हाला महाग मिळणार. जसं रताळी मी सांगत होतो ऐंशी शंभर रुपये किलो गावामध्ये स्थानिक ठिकाणी येऊन रताळी विकतात. तर मार्केटमध्ये मला नाही माहिती काय रेट आहे रताळ्यांचा, पण जर गावच्या ठिकाणी एवढा शंभरचा रेट असेल ना तर मग कठीण आहे. त्यापेक्षा असं घराजवळ असेल तर करत जावा. असो, चला मंडळी, आता जेवण वगैरे झालं आहे. समोर पालवी बघा कशी आले फणसाला, एकदम अशी हिरवी हिरवी गार, कारण पाऊसच एवढा पडतोय तर झाडांना पालवी आले छान. ही बघा इकडे मस्त सगळं हिरवगार वाटतंय, पावसाळ्याचे दिवस वाटतायत. असं कोण म्हणणार नाही गावाकडे की बाबा नोव्हेंबरचा महिना आहे हा. नोव्हेंबर महिन्यात एवढा पाऊस पडतोय. आणि फुलं बघा किती आले जास्वंदीला, एक दोन तीन भरच आलाय. खालच्या बाजूला पण तिकडे दोन तीन आहेत. असो, चला मंडळी, रताळी पण आज मिळाले, सगळं कंदमुळं मिळालेत, तर मस्त वाटतंय. कारण ही मेहनत असते, आई असते, आईसोबत मेहनत चालू असते. लावताना पण आपण होतो आणि आता खणताना पण आपण होतो. तर मेहनत केल्यानंतर काहीतरी थोडंफार मिळालं ना की मस्त वाटतं. तर सगळं काही मिळालेलं आहे, दुपार पण झाले, थोडा आराम करतो आता. तर चला तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ पण इथे थांबवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि रताळी, भोरक्यान किंवा टका अशी काही कंदमुळं तुम्ही कधी खाल्लीत की नाही? रताळी तर बऱ्याच जणांनी खाल्ली असेल, पण टका झालं, भोरक्यान झालं किंवा काटीकंगणा झाली, अशी काय तुम्ही कंदमुळं खाल्लीत की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.